ओम गं गणपतये नमः. आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. गणपती बाप्पाची अतिशय प्रिय ही संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी इतकी प्रिय का आहे गणपती बाप्पांना? तर यामागे एक पौराणिक कथा आहे, ते मी तुम्हाला सांगते. एकदा अंगारक नावाचे ऋषीमुनी होते. ते अत्यंत भक्तिभावाने गणेशाची सेवा करत असे. एका मंगळवारी त्यांनी गणपतीला प्रसन्न करण्यासाठी व्रत केलं. त्यावर आपले गणपती बाप्पा त्यांना प्रसन्न झाले व त्यांना वर मागायला सांगितलं. तेव्हा अंगारक मुनींनी मागितलं की ज्या दिवशी माझं नाव आणि तुमचं व्रत एकत्र येईल तो दिवस अतिशय पवित्र असावा आणि भक्तांना सर्व संकटातून मुक्ती मिळावी. गणपती बाप्पांनी त्यांना वर दिला. तेव्हापासून मंगळवारी आलेली संकष्टी चतुर्थी ही अंगारक संकष्टी चतुर्थी म्हटली जाऊ लागली आणि विशेषही मानली जाते ही चतुर्थी. तुम्हाला माहीत आहे का, मंगळ ग्रहाचं संस्कृत नाव अंगारक आहे आणि मंगळवारचा अधिपती ग्रह हा मंगळ आहे, म्हणूनही त्याला मंगळ की संकष्टी चतुर्थी असे सुद्धा म्हणतात. आणि मंगळवार हा गणपतीचा प्रिय वार, म्हणून मंगळवारी पडलेल्या संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. त्यामुळेच गणपतीची आपल्याला विशेष कृपा लाभावी म्हणून आपण या दिवशी उपवास, व्रत, पूजा इत्यादी करतो. तुम्ही व्हिडिओत बघतच असाल की मी कशी पूजा करते आहे. सर्वात आधी मी अभिषेक केला बाप्पांचा. पाण्याने, तुपाने, मधाने, दह्याने अभिषेक केला. अभिषेक करतेवेळी ओम गं गणपतये नमः चा जप मी चालू ठेवला. त्यानंतर एका स्वच्छ कापडाने पुसून त्यांना चौरंगावर ठेवले. मग त्यांना कापूस वस्त्र घातले. माझ्याकडे एक छानशी छोटीशी मोत्याची माळ आहे, ती घातली. त्यानंतर गणपती बाप्पांना तिलक करून अक्षता वाहिल्या, फुलं वाहिले आणि दुर्वा देखील वाहिल्या. आज दुर्वांना खूप महत्त्व आहे.
फुलं आणि दुर्वा वाहतेवेळी ओम गं गणपतये नमो नमःचा जप चालू ठेवावा. ओम गं गणपतये नमो नमः. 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 त्यानंतर बाप्पांना धूप दीप दाखवून त्यांची आरती केली आणि प्रसाद ठेवला. आजच्या दिवशी चंद्रदर्शन आणि पूजा केल्यानंतरच हे व्रत पूर्ण मानले जाते. चला तर मग आज चंद्रदर्शन करून आजचे हे व्रत पूर्ण करूया आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया. आपल्या सगळ्यांच्या जीवनातून अडचणी, संकट दूर होवोत आणि बाप्पाची कृपा सदैव आपल्यावर राहो ही सदिच्छा. आजची कथा आणि मी केलेली पूजा आवडली असल्यास नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.